बातमी आहे निषेध आंदोलनाची. दिनांक 10 एप्रिल रोजी सर्वपक्षीय व विविध सामाजिक संघटनेच्या वतीने PMRDA कार्यालयासमोर आकुर्डी येथे निषेध आंदोलन करण्यात आले. आयुक्त PMRDA यांना निवेदन देण्यात आले. PMRDA 13 व 14 निगडी प्राधिकरण येथील मोकळी जागा परत मिळवण्यासाठी सर्वपक्षीय निषेध धरणे आंदोलन करण्यात आले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.
आज या ठिकाणी PMRDAच्या ऑफिससमोर Pimpri Chinhcwad शहरातल्या सर्व सामाजिक संघटना आणि सर्व राजकीय पक्षांनी आंदोलन ठेवलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. याच्यामध्ये मारुतराव भापकर असतील, सचिन चिखले असतील, मानवजी कांबळे असतील, सगळी मंडळी याच्यामध्ये पुढाकार घेऊन या संदर्भात वारंवार PMRDA प्रशासनाकडं त्या ठिकाणी विनंती करतात की तुम्ही जो प्लॉट आहे हा प्लॉट भक्तिशक्ती समोरचा प्लॉट जो आहे या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या स्वरूपाचे सामाजिक कार्यक्रम होत असतात आणि तो प्लॉट अतिशय महत्त्वाचा प्लॉट आहे, कारण त्या ठिकाणी भक्तिशक्ती म्हटलं तर आपल्या Pimpri Chinhcwad शहराची ओळख त्या भक्तिशक्ती शिल्पामुळं आहे आणि त्या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचं बांधकाम होऊ नये अशा प्रकारची अपेक्षा आमची सर्वांची आहे. आणि वास्तविक पाहता PMRDAने तो प्लॉट आत्ता जो काही त्यांनी त्याचं टेंडर केलं, ते टेंडर त्यांनी करायला नको होतं आणि जर झालं जरी असेल तरी आमचा सगळ्यांचा त्या गोष्टीला तीव्र विरोध आहे. ती जागा खरं म्हणजे महापालिकेच्या ताब्यात दिली गेली पाहिजे आणि त्या परिसरामध्ये निगडी परिसरातले अनेक उपक्रम त्या ठिकाणी होत असतात. विशेषतः निगडी गावातल्या जे काही उरूस आणि त्यांचं काही गावजत्रा असतील त्या ठिकाणी त्या ठिकाणी ते कार्यक्रम होत असतात. त्याचबरोबर अनेक त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे आणि छत्रपतींचे संभाजी महाराजांचे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात आणि त्याच कार्यक्रमासाठी खरं म्हणजे तो प्लॉट त्या ठिकाणी राहिला पाहिजे अशा प्रकारची आमची सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे.
आज या ठिकाणी सर्व सामाजिक संस्थांचे पदाधिकारी तसेच सर्व पक्षीयांचे पदाधिकारी आज या PMRD कार्यालयाच्या बाहेर जो PMRD कार्यालयाने त्यांच्या प्रशासनाने जो काही घाट घातलेला आहे, प्राधिकरणाची जी जागा आहे निगडी प्राधिकरणमध्ये ज्या ठिकाणी जी राखीव जागा आहे त्या राखीव जागेमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे सार्वजनिक उत्सव त्या ठिकाणी साजरे केले जातात किंवा निगडी या गावकऱ्यांनी जे काही उत्सव सार्वजनिक उत्सव त्या ठिकाणी साजरे केले जातात अशा या उत्सवाच्या ठिकाणी जर PMRDनी ती जागा त्यांच्या ताब्यात घेऊन बिल्डरच्या नावाखाली ती जागा विकून त्याच्यामध्ये काळा भ्रष्टाचार करण्याचं काम केलेलं आहे. खरं तर अशा प्राधिकरणाच्या जागा अनेक ठिकाणी आहे. मोशी प्राधिकरण आहे, ताथवडे प्राधिकरण आहे, त्या ठिकाणी निगडी प्राधिकरण. ही प्राधिकरणाची जी संकल्पना आहे ती प्राधिकरणाची संकल्पना मोडून काढण्याचं काम हे प्रशासन करत आहे. खऱ्या अर्थानं प्राधिकरण हे PMRDमध्ये विलगीकरण झालेलं आहे आणि हा बिल्डरच्या हाताला लगत प्रशासनाने जाऊन काळा बाजार करण्याचं काम हे करत आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण या ठिकाणी धरणे निषेध आंदोलन इथे करत आहोत आणि या प्रशासनाचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो.
Pimpri Chinhcwad शहराच्या प्रवेशद्वारावरती भक्ती शक्ती समूह शिल्प आहे. त्या लगतची जी जागा 3 एकर जागा आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं शिवजयंती जन्मोत्सव साजरा होतो. त्या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम आयोजन महानगरपालिका आणि शिवजयंती उत्सव समिती मिळून करते. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाला देखील जागा कमी पडते. निगडीमध्ये जे गावजात्रा उत्सव आहे त्या ठिकाणी कुस्त्या असतील, तमाशाचा कार्यक्रम असेल, इतर सांस्कृतिक कार्यक्रम असतील, यासाठी ती जी काही 3 एकर जागा आहे, पेठ क्रमांक 24 सर्वे नंबर 12, 13, 14 ही जागा शहराच्या प्रवेशद्वारावरती आहे आणि ही जागा शहराच्या सांस्कृतिक दृष्ट्या जे काही पुढच्या काळामध्ये कार्यक्रम असतील त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तसेच निगडी आणि तमाम परिसरातील नागरिकांसाठी देखील हा मोकळा भूखंड राहणं अत्यंत गरजेचं आहे. हा कार्यक्रम अनेक वर्षापासून त्या ठिकाणी होत असताना PMRDA प्रशासन असेल किंवा पूर्वीचं प्राधिकरण असेल किंवा Pimpri Chinhcwad महानगरपालिका असेल यांना ज्ञात आहे की अशा प्रकारचा भूखंड या विभागामध्ये कुठेही शिल्लक नाही. या ठिकाणी शिवजयंती होऊ शकते, अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव होऊ शकतो आणि निगडीमधला गावजत्रा उत्सव होऊ शकतो. असं असताना PMRDAचे प्रशासनातले त्यांचे आयुक्त महिवाल आणि त्यांच्या प्रशासनाने काही बांधकाम व्यावसायिक आणि राज्यकर्त्यांशी हातमिळवणी करून हा भूखंड लिलाव करून विकण्याचं महापाप केलेलं आहे. आणि याचा निषेध करण्याकरता आज आम्ही सर्व Pimpri Chinhcwad शहरातले सर्व सामाजिक संघटना असतील किंवा राजकीय पक्षाचे लोक आहोत, आम्ही पिंपरी चिंचवडकर म्हणून आज या ठिकाणी येऊन या घटनेचा निषेध व्यक्त करत आहोत. आमची मागणी आहे की या ठिकाणी आम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या ठिकाणी त्या जागेत शिवसृष्टी व्हावी, त्या ठिकाणी शिवजयंती उत्सव व्हावा, त्या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती व्हावी, तसेच त्या ठिकाणी निगडी गाव जत्रा उत्सवासाठी ती जागा राखीव असावी, अशा प्रकारची आमची मागणी आहे. आम्ही या संदर्भात या विभागाचे खासदार श्रीरंगआप्पा बारणे असतील, आमदार महेशदादा लांडगे असतील, आमदार अश्विनीताई जगताप असतील, आमदार अण्णा बनसोडे असतील, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, या सगळ्यांना आम्ही आमच्या समितीच्या वतीने जाऊन निवेदन दिलेलं आहे. आणि हा जो काय केलेला काळा व्यवहार आहे हा गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार करून इथल्या प्रशासनाने बांधकाम व्यावसायिक आणि राजकीय लोकांनी मिळून केलेला हा जो काही डाव आहे हा पूर्ण रद्द करावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि आम्ही बाकीच्या ज्या मागण्या आहेत, शिवसृष्टी, शिवजयंती उत्सव, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा त्या ठिकाणी आत्ता जे काही अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे तो PMPLच्या जागेत आहे आणि मेट्रो निगडीपर्यंत आल्यानंतर त्या ठिकाणी मेट्रोचं स्टेशन होणार आहे, त्यावेळी अण्णाभाऊंचा पुतळा देखील स्थलांतरित करावा लागणार आहे, त्यासाठी देखील जागा उपलब्ध नसणार आहे आणि म्हणून अण्णाभाऊंचा पुतळा देखील याच जागेत त्याची स्थापना व्हावी अशी आमची मागणी आहे. ही सगळ्या मागण्या करण्याकरता आज आम्ही सगळे मंडळी PMRDA कार्यालयाच्या समोर काळ्या रिबीन बांधून, काळ्या फिती लावून भ्रष्ट PMRDA प्रशासन, राज्यकर्ते आणि बांधकाम व्यावसायिकाचा निषेध या ठिकाणी करत आहोत. मात्र हे आमचा इशारा आज सुरुवात आहे आंदोलनाची. पुढच्या काळामध्ये आमचं आंदोलन याच्यापेक्षा अधिक तीव्र असेल. आम्ही सर्व पिंपरी चिंचवडकर म्हणून या आंदोलनामध्ये लढणार आहोत आणि पुढच्या काळामध्ये 11 एप्रिलला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्त कार्यक्रम होत आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव देखील एकत्रित साजरा होणार आहे आणि तो 14-15 एप्रिलपर्यंत चालणार आहे. यानंतर 16 एप्रिलनंतर याच ठिकाणी अतिशय भव्य दिव्य आणि तीव्र आंदोलन आम्ही या पुढच्या काळात करणार आहोत. आणि म्हणून आमच्या या सगळ्या मागण्यांची गंभीरपणे PMRDA प्रशासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, महानगरपालिका असेल, या विभागाचे खासदार असतील, या विभागाचे आमदार असतील, पालकमंत्री असतील, PMRDAचे अध्यक्ष एकनाथ शिंदे हे PMRDAचे अध्यक्ष आहेत, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते स्वतःला मोठे शिवभक्त म्हणवतात. या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, ते देखील शिवभक्त म्हणवतात. या राज्यामध्ये विरोधी पक्ष अजितदादा पवार आहेत, त्याच पद्धतीने शिवसेनेचे अंबादास दानवे आहेत. आमची सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांना विनंती आहे की या भूखंडाच्या संदर्भात PMRDAने हा जो काही निर्णय घेतलेला आहे तो रद्द करून ही शिवप्रभूंच्या कार्यासाठी, अण्णाभाऊंच्या कार्यासाठी ही जागा मिळालीच पाहिजे, अन्यथा आम्ही सगळ्यांना याला जबाबदार धरू अशा प्रकारचा इशारा देखील आम्ही सर्व राजकीय नेते, पुढारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेते या सगळ्यांना आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देत आहोत. धन्यवाद.
खरं तर भक्तिशक्ती चौकामध्ये जी जागा आहे, गेले अनेक वर्षापासून त्याच ठिकाणी शिवजयंती महोत्सव आम्ही साजरा करतो आणि शेजारीच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं सुद्धा स्मारक आहे. या स्मारकाची सुद्धा तीच जागा होती आणि त्या जागेवरच सालाबादप्रमाणे दरवर्षी तिथे सुद्धा कार्यक्रम होतो. ही जागा प्राधिकरणाने आत्ताच लिलावाद्वारे विक्रीसाठी काढलेली आहे. काही जागेंचा भूखंडसुद्धा विकला गेलेला आहे. आम्ही सर्व समितीच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि सांगू इच्छितो की ही जी जागा आहे या जागेवर कोणत्याही प्रकारची इमारत न बांधता शिव स्मारकासाठी, शिवसृष्टीसाठी, त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंतीसाठी, विविध समाजाच्या लोकोपयोगासाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी ही जागा भूखंड हा मोकळा ठेवावा, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची बिल्डिंग बांधू नये ही आमची मागणी आहे. अन्यथा एक वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन या PMRD ऑफिसमध्ये होईल अशाच पद्धतीत सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजच्या आंदोलनासंदर्भात सर्व पक्षाचे प्रमुख उपस्थित, सर्व नेते उपस्थित राहिलेले आहेत. आजचा आंदोलनाचा हा पहिला इशारा आहे. जर ह्या सरकारने जर नाही ऐकलं तर काय म्हणतात, अभी तो टेलर है, पिक्चर तो अभी बाकी है, असं म्हणत आपण ह्या ठिकाणी आजचा आंदोलनाचा हा पहिला दिवस आहे. आज जर आपण निवेदन दिलं, जर नाही ऐकलं तर पुढचं उद्या घंटानाद म्हणा, तीव्र आंदोलन, एक एक ऑफिसमध्ये जाऊन एक एक अधिकाऱ्याच्या खुर्चीवर ठोकू, एवढंच या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने सांगतो. आणि आजच्या आंदोलनाला शिवसेनेचा जाहीर पाठिंबा आहे एवढ्या ठिकाणी सांगतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आज सर्व पक्षीय आणि शहरातील सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने आपल्या भक्तिशक्ती येथील जी मोकळा जो भूखंड आहे, 3 एकरचा भूखंड आहे, त्याच्यावरती PMRDच्या आयुक्तांनी एका खाजगी बिल्डराला ती जागा विकण्याचं महापाप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी एक महत्त्वाचे काही प्रश्न उपस्थित होत आहेत. आपल्या Pimpri Chinhcwad शहरातील अनेक अशी घरांच्या स्कीमा आहेत, त्या अजून देखील तयार होऊन त्यांना लाभार्थ्यांना त्याचा ताबा देण्यात आलेला नाही आहे. PMRDच्या अंतर्गत अनेक असे DP plan तयार नसताना तो विकण्याचं कारस्थानसुद्धा या PMRDच्या अंतर्गत होतं आहे. तर आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा होतो आहे की हे सगळं चालू असताना असे अनेक मुख्य ठिकाणाचे भूखंड विकण्याचं महापाप हे PMRD कशाला करते, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. म्हणून आज सर्व पक्षी आणि सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने याचा निषेध व्यक्त करण्याकरिता आज आम्ही या PMRDच्या कार्यालयासमोर जमलेलो आहोत. आणि आमची अशी मागणी आहे की हा जो 3 एकरचा भूखंड आहे तो तिथल्या जो निगडी गावठाणातील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या सांस्कृतिक कामांसाठी तो राखीव ठेवला गेला पाहिजे, तिथं शिवसृष्टी उभारली गेली पाहिजे. आणि अण्णाभाऊ साठेंचा जो समोरच्या बाजूला जो पुतळा तिथं हे केलेला आहे तो तिथून स्थलांतर करून त्या नवीन 3 एकरच्या क्षेत्रामध्ये तो करण्यात यावा, अशी आमच्या सर्व राजकीय पक्षांची ही मागणी आहे. त्याचबरोबर सचिन भाऊ चिखले असतील, मारुती भापकर जे असतील, अशा सर्व नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व आंदोलन करतोय. अजित भाऊ गव्हाणे असतील, यांच्या सर्व मार्गदर्शनामध्ये आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे. धन्यवाद.
सर्वपक्षीय समितीने आज जे आंदोलन आम्ही केलेलं आहे, PMRDAच्या भ्रष्टाचार, ज्यांनी एका व्यापाऱ्याला हा भूखंड दिला, आज त्यासाठी सर्वप्रथम आम्ही सगळे निषेध व्यक्त करतो आणि त्या PMRDने लवकरात लवकर निर्णय घेऊन ज्या व्यापाऱ्यांना हा भूखंड दिलेला आहे हा रद्द करावा. आणि तिथं आमच्या सर्वपक्षीय समितीची अशी मागणी आहे की तिथं शिवसृष्टी आणि अण्णाभाऊ साठे जयंतीसाठीची जागा तिथे देण्यात यावी. भविष्यामध्ये जर PMRDने याच्यावर योग्य तो निर्णय घेतला नाही तर PMRD office आणि तो जो भूखंड आहे त्याच्यावर सर्वपक्षीय समिती हा ताबा घेईल आणि योग्य त्या पद्धतीने आपल्या सगळ्या नागरिकांना तो भूखंड देण्याचा आम्ही सगळे मिळून तो मार्ग अवलंबू आणि PMRDच्या याच्यासाठी पुन्हा जाहीर निषेध करतो आणि सांगतो.
PMRDचे जे संबंधित अधिकारी आहेत, ज्या गावच्या जत्रा वगैरे भरतात त्या गावच्या तिथे नागरिकांची एक इच्छा असते की हा जो भूखंड आहे तो परमनंट त्या गावच्या सर्व लोकांसाठी सार्वजनिक कामं करण्यासाठी त्यांना हवा असतो. आणि हे जे सर्व प्राधिकरण वसलेलं आहे या शेतकऱ्यांच्या जमिनीवरती हे प्राधिकरण बसलेलं आहे. या शहराचे भाग्यविधाते स्वर्गीय अण्णासाहेब मगर यांनी या शहराचा विकास होण्याच्या संदर्भामध्ये 70 साली नगरपालिका स्थापन केली आणि अण्णासाहेब मगर यांनीच 73 साली हे प्राधिकरण स्थापन केलं आणि त्यावेळेस प्राधिकरणाच्या वतीनं सर्वसामान्य लोकांना घरे मिळायची, प्लॉट स्वस्तात मिळायचे. 73 साली 2500 गुंठा इथं होती, या जमिनीचा रेट होता. आज रेट भरमसाठ वाढलेले आहेत आणि आज जो मुख्य विषय आहे की ज्याच्यासाठी आपण इथे निषेध करण्यासाठी बसलेलो आहात, तो जो निगडी ग्रामस्थांचा जो प्लॉट आहे की जिथे शिवजयंती, आंबेडकर जयंती, अण्णासाहेब साठे जयंती जे सार्वजनिक कार्यक्रम होता, तो जो प्लॉट PMRDने व्यावसायिकाला विकलेला आहे तो रद्द, व्यवसायांचा तो प्लॉट रद्द करून त्यांचे पैसे परत देऊन जैसे ते तशी परिस्थिती ठेवावी, अन्यथा या शहरातील नागरिक तुमचा तीव्र निषेध करतील आणि लोक रस्त्यावरती येऊन तो भूखंड पुन्हा निगडीच्या नागरिकांना कसं सार्वजनिक कामासाठी उपयोग करता येईल ते निश्चितपणे करतील. एवढीच मी विनंती करतो PMRDला की त्यांना तो व्यवहार रद्द करावा अशी विनंती.